समता पतसंस्था घेऊन आली आहे आपल्यासाठी सुवर्ण संधी. बारा महिन्यांच्या मुदत ठेवीवर तब्बल दहा टक्के व्याजदर. संधी फक्त गणपती विसर्जनापर्यंतच. आजच आपला ठेवीचा लाभ घ्या आणि आर्थिक समृद्धीकडे एक पाऊल टाका. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस. बाप्पाच्या आशीर्वादाने आर्थिक भरभराट. धन्यवाद. कोपरगाव येथे samarth ग्रुप ऑफ कंपनी आयोजित भव्य शेतकरी संवाद मेळावा शनिवार दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी शेतकऱ्यांच्या उपस्थितीत श्री संत जनार्दन स्वामी आश्रम येथील भक्त निवास येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या संवाद मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून samarth ग्रुप ऑफ कंपनीचे संस्थापक डॉक्टर श्री प्रशांतजी गवळी सर हे होते. त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत त्यांच्याशी संवाद साधला. या शेतकरी संवाद मेळाव्याचे विषय होते चला होऊ या शेतकरी ते उद्योजक, एक सामान्य शेतकरी ते एक्सपोर्टर, शेतकरी कलेक्शन सेंटर व कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, एक आधुनिक शेती तंत्रज्ञान असे चार विषयांवर डॉक्टर प्रशांत गवळी सरांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केलं व त्यांच्या समस्या समजावून घेत त्यावर मार्गदर्शन देखील केलं आहे. डॉक्टर प्रशांत गवळी सर यांचे स्वागत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजी करत करण्यात आलं. त्यांचं औक्षण करत स्वागत करण्यात आलं. प्रारंभी श्री swami samarth महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर प्रशांत गवळी सरांना लोकमत महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ, साईंची मूर्ती भेट देत सन्मान करण्यात आला. डॉक्टर प्रशांत गवळी सर यांनी भारतातील शेतकऱ्यांच्या शेतमालास परदेशात बाजारपेठ उपलब्ध करून दिली. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या मार्फत सोलापूर जिल्ह्यात सातशे एकरावर पंधरा प्रकारच्या फळझाडांची लागवड केली. शेतकऱ्यांना सहज कर्ज मिळावे म्हणून गुरुकृपा मल्टीस्टेट बँकेची पण स्थापना केली आहे. या मेळाव्यास Ramhari Devde sir, Siddharth Kamble sir, Suresh Chavan sir, Rahul Bhongale sir, Pramod Borkar sir, Panditji Rathod sir यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राजेंद्र चंदनशिव सर, तान्हाजी आंधळे, रामभाऊ पवार सर, कांतीलाल पवार, कुणाल तोरणे, लहानू वाळे, विठ्ठल धुमाळ, मयूर मोरे, वैभव फापाळे, राकेश पहिलवान, काकासाहेब लकारे यांनी अधिक परिश्रम घेतलेत. Samarth ग्रुप ऑफ कंपनी आयोजित या भव्य शेतकरी संवाद मेळाव्यासाठी महाराष्ट्रातून तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातून हजारो शेतकऱ्यांनी उपस्थित राहून डॉक्टर प्रशांत गवळी सरांचे अनमोल असे मार्गदर्शनाचा लाभ घेतला आहे.
आज जो samarth ग्रुपच्या वतीने हा भव्य असा शेतकरी मेळावा भरवण्यात आला आहे, नेमका काय उद्देश होता हा शेतकरी मेळावा भरण्यामागचा आणि काय संदेश देऊ इच्छिता?
अ, नमस्कार, मी प्रशांत गवळी, samarth ग्रुप ऑफ कंपनीचा मी स्वतः डायरेक्टर आहे. अ, विषय एकच होता की शेतकऱ्याला धरून खूप साऱ्या प्रॉब्लेम्स पाहत होतो आणि हे माझा पहिला मेळावा नाही आहे. मी महिन्यातनं दहा बारा मेळावे घेतच असतो, पण पहिल्यांदा शिर्डीमध्ये हे कुठलं कोपरगावमध्ये खूप म्हणजे महिने दोन महिने तीन महिन्यापासून वेटिंगला होते की सर तुम्ही प्रमुख पाहुणे या, तुमचं अ, मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. मग हे खूप महत्त्वाचा विषय समजून आज कोपरगावमध्ये जे शेतकरी मेळावा झाला त्याच्यामध्ये उद्देश एकच होता की शेतकऱ्यांची होणारी फसवणूक, शेतकरी होणारे कर्जबाजारी आणि शेतकरी उद्योजक का बनत नाहीत आणि शेतकऱ्यांनी वारंवार का अ, त्याची कर्जमाफी मागावी, हे सगळं संपायचं असेल तर शेतकऱ्याला भक्कम बनवणं हे कर्तव्य समजून मी हा शेतकरी मेळावा अ, इथे घेण्याचं ठरवलं. आणि प्रत्येक शेतकरी मेळाव्यामध्ये वेगवेगळे टॉपिक असतात, इथे काही वेगळा टॉपिक होता आणि त्या टॉपिकला अनुसरून मी इथं मार्गदर्शन आज केलंय. तर त्याच्यामध्ये मला असं जाणवलं की शेतकऱ्यांचा इतका रिस्पॉन्स मला भेटला की शेतकऱ्यांना उद्योजक बनायचं आहे पण मार्गदर्शन नव्हतं. ते मार्गदर्शन काय असावं, एक पुस्तकी ज्ञान नसावं किंवा कोणीतरी एखादा क्लास घेऊन हे कुठलाही व्यवसाय कधीच होऊ शकत नाही, त्याला तुम्हाला स्वतःहून उतरावं लागतं. त्यासाठी मी हे सगळे टीम माझ्याकडं रेडी आहे. मी प्रत्येक शेतकऱ्याला व्यवसाय कसा करायला हवा त्याचं लाईव्ह उदाहरण देतो, लाईव्ह त्यांना शिकवतो आणि तेव्हा त्यांनी त्या व्यवसायात उतरावं आणि सक्सेस बनावं हे माझा उद्देश आहे पहिला. दुसरा उद्देश आहे की शेतकऱ्यांची मुलं जी वा वायफट चाललेले आहेत किंवा आई वडिलांचे पैशाची आयुष्याची पुंजी ती संपत चालली, त्याचं एकमेव उदाहरण आहे. अं, मुलगा कुठे तर क्लास करतो, काहीतरी करतो, कोणाच्या मित्राचा ऐकतो आणि एक व्यवसायामध्ये तो सुरुवात करतो आणि नुकसान थांबावं. मग मी त्या मुलांना घेऊन आपल्या कार्यशाळेमध्ये त्यांना शिकवतो. शिकून झाल्यानंतर ना त्याला मला जे वाटतं की तो काय शिकलाय त्यानुसार त्याला व्यवसायामध्ये त्याला इन करतो मी. त्यामुळे शेतकऱ्यांची मुलं सुद्धा एक व्यावसायिक बनतात आहेत, शेतकऱ्यांची फसवणूक थांबत आहेत. आणि अजून एक उद्देश असा होता की शेतकऱ्यांचा माल तर घेऊन जाणारे लोक खूप आहेत, एजंट आहे, व्यापारी आहे, हे सगळे ते पण एक चांगलेच व्यक्ती आहेत, पण काय होतं ना त्यांना कुणीतरी फसवलेलं असतं म्हणून हे शेतकऱ्यांचे पैसे देऊ शकत नाहीत. तर ते मार्केट कसं संपवू शकतं, त्याला एकमेव कारण होतं कलेक्शन सेंटर, जे की मी आज कलेक्शन सेंटर राबवतोय. मोहोळ, टेंभुर्णी, नेवासा, नारायणगावला, तिथं आम्ही एक असं सिस्टम केलेलं आहे की शेतकऱ्याने माल दिल्या दिल्या त्याला कॅश पेमेंट भेटावं. कॅश पेमेंट त्याला भेटली त्याची फसवणूक संपवू शकते. पण ह्याच्यातनं दोन व्यक्ती जगायला लागले, शेतकरी आणि एक व्यवसाय माणूस माझ्यासोबत जोडला गेला. मला ज्यावेळेस माल भेटतं आम्ही त्याला एक्सपोर्ट पण करतो, मॉडर्न ट्रेडला देतो, हॉटेलला सप्लाय करतो. सगळीकडे सप्लाय चेन स्ट्रॉंग झाले माझे. हा एक त्याचा उद्देश आहे. आणि अजून जर महत्त्वाचं सांगायचं गेलं तर शेतकऱ्यांना मार्गदर्शन दिल्याशिवाय, ताकद दिल्याशिवाय शेतकरी पुढे जात नाही. कारण की शेतकऱ्याला एक ठरलेलं आहे की आपण ही शेती करणार, इथं पिकू शकतो, आपण विकू शकत नाही, आपण व्यावसायिक बनू शकत नाही, आपण आपल्या मुलांना मोठं बनू शकत नाही. हा जो भ्रम आहे तो पूर्णपणे तोडून काढण्याचा माझा प्रयत्न आहे. जसं मी प्रशांत गवळी जे कार्य करतोय असे लाखो प्रशांत गवळी मला बनवायचं आहे आणि करोडो शेतकऱ्यांना मला कर्जमुक्त बनवायचं आहे. त्यासाठी मी हा विडा विडा उचलण्यासाठी हे माझं कार्य चालू आहे. त्यासाठी मला खूप प्रेम भेटतंय आणि खूप मेळावे माझे होतात आणि बरेच शेतकरी कॅश अँड कॅरीमध्ये आलेले आहेत, युवा पिढी जगत आहेत. हे परिवर्तन होताना पूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर आणि बाहेर देशात सुद्धा हे माझं कार्य चालू आहे. धन्यवाद.
या ठिकाणी जेवढे शेतकरी होते तेवढ्या शेतकऱ्यांना आपण उत्कृष्टरित्या समजून सांगितलं व्यवसाय कसा करायचा. परंतु आज अनेक शेतकरी असे आहेत या तालुक्यातले म्हणा, बाकीच्या तालुक्यामध्ये, त्यांच्यापर्यंत ही माहिती कशी पोहोचू शकेल आणि ते कसे तुम्हाला जॉईन होऊ शकतील, काय सांगा?
सर्वप्रथम तर हे जे आलेत हे असेच नाही आलेले, ह्यांना कोणी ते कोणी इथं आणलं गेलेलं आहे. का आणलं गेलं? ह्याच्या अगोदर कोणा कोणी आपल्याकडे सोबत जोडलेले आहेत, व्यवसाय करतात आहेत, माझे फ्रँचायसी घेतलेले आहेत, समाधानकारक आहेत, काहींनी लागवड केली. याच मेळाव्यामध्ये एक जण मला म्हणले की मी ऑलरेडी तुमची शेती कुठं केली ते बघितलेले आहे. हे अशी उदाहरणं बनतात. पण इथून पुढे जर का त्यांना कॉन्टॅक्ट करत असेल तर samarth क्रॉप केअर किंवा प्रशांत गवळी जर नाव टाकलं तरी तुम्हाला तिथं पूर्ण माहिती भेटते. नाही तर ज्यांनी तुम्हाला इथं आणलेलं आहे ते तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करतील. तुम्हाला कोणतं मेन कारण आहे, तुम्हाला ज्या क्षेत्रात तुम्हाला जायचं आहे त्याचाच तुम्हाला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिला जातो आणि पुण्याच्या हेड ऑफिसला येऊन पूर्ण सविस्तर माहिती घेऊन तो बिझनेस चालू करू शकतो.
आता सध्या तरी अजून काही शेतकरी घरी बसले, त्यांच्यापर्यंत जे व्हिडिओ बघताय त्यांनी कोणाशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे? सपोज कोपरगाव तालुक्यातले शेतकरी असतील त्यांनी.
तर सर्वप्रथम तर मी याच्यामध्ये ह्या मेसेजने तुमचा असं चांगला उद्देश आहे की घरी बसल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर जेव्हा पण हा व्हिडिओ संपेल त्याच्यानंतर ना खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट आणि खाली एक आपण ॲड्रेस देऊ, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता.
आज या मेळाव्याचं आयोजन केलं होतं, नेमका काय उद्देश होता आणि कसं वाटलं?
अतिशय सुंदर असे प्रश्न प्रशांत गवळी सरांनी सर्व शेतकऱ्यांचे क्लिअर केले, कारण की ही भारतातली नंबर वन अशी कंपनी आहे जी पहिली अशी शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त असं नियोजन ह्या कंपनीने केलेलं आहे. आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या मुलांना शेतकरी ते उद्योजक होण्यासाठी व अनेक युवक युवतींना या प्रोजेक्ट मार्फत रोजगार मिळाला आणि त्या या कंपनीचा जो अभ्यास आम्ही जवळून बघितला, मी स्वतः प्राध्यापक होतो आणि ह्या कंपनीला जवळून मी स्टडी केल्यामुळे मी आता रिटायरमेंट झाल्यानंतर ह्या कंपनीमध्ये शेतकरी राजाची सेवा करण्यासाठी आलेलो आहे. जो शेतकऱ्यांची सेवा करेल त्याला नक्कीच इथे चांगलं योगदान मिळेल, मानधन मिळेल आणि भारतामध्ये या कंपनीच्या मार्फत शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळणार आहे. कारण की शेतकऱ्यांचे जे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर योग्य उत्तर या samarth ग्रुपने केलेलं आहे आणि निश्चितच या यांचा उपक्रम अतिशय स्तुत्य असल्यामुळे मी ह्या प्रोजेक्टमध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे. मी आतापर्यंत विद्यार्थ्यांची सेवा केली, आता मला शेतकऱ्यांची सेवा करून येथे सामाजिक कार्य करायचं आहे. धन्यवाद.
विचारायचं असं तुम्ही विचारून स्टार्ट करा.
आज या मेळाव्यातून तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय संदेश देऊ इच्छिता?
आज हा कोपरगाव ठिकाणी जो मेळावा झाला त्या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती उपस्थिती जी झाली ती samarth ग्रुप ऑफ कंपनीचे प्रशांत अनिल गवळी यांनी जो भारतातला माल जो एक्सपोर्ट करण्याचं जे ध्येय घेतलंय आणि शेतकऱ्यांना शेती करताना कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमधून कसं उद्योजक बनवायचं, त्यामध्ये त्यांचं कलेक्शन सेंटर असेल, त्याच्यानंतर मॉडर्न ट्रेड सारखा व्यवसाय असेल, त्याच्यामध्ये ग्रेडिंग केलं जातं, सॉर्टिंग केलं जातं, त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मशिनरी येऊन तो प्रॉपर पद्धतीने त्याचं सॉर्टिंग केलं जातं, फर्स्ट सेकंड थर्ड ग्रेड करून तो माल एक्सपोर्ट केला जातो. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये पंधरा प्रकारची फळझाडं लागवड केली जातात. ही लागवड केलेली फळझाडाचं जे मार्गदर्शन आहे त्याच्यासाठी त्यांनी सेपरेट टीम बनवलेली आहे. त्याप्रमाणे एक्सपोर्टसाठी पण त्यांची सेपरेट टीम आहे. त्याच्यासाठी त्यांनी दुबईसाठी दुबईसारख्या ठिकाणी एक ऑफिस बनवलं आहे. त्याच्यानंतर मुंबईसारख्या ठिकाणी ऑफिस आहे. महाराष्ट्रामध्ये पंधरा ठिकाणी त्यांची कलेक्शन सेंटर आहेत जिथं शेतीचा माल संकलन केल केला जातो, एकत्र केला जातो. त्याच्या पद्धतीने त्याचे मोठ्या प्रमाणावर त्याचे कंटेनर भरले जातात आणि ते मोठ्या लेवलला ते एक्सपोर्ट केले जातात. त्यामध्ये जो एक्सपोर्टमध्ये जो काय फायदा होत असतो तो त्यामध्ये जे शेतकरी उद्योजक झाले त्यांच्याबरोबर पार्टनरशिप करून त्यांना तो मुनाफा वाटला जातो आणि त्या पद्धतीने हे जे सहकारिता सहकार क्षेत्राकडून जे प्रॉफिट बनवला जातो तो सर्व शेतकरी आणि जे ग्रुपमध्ये जे काय शेतकरी एकत्र आलेले आहेत त्यामध्ये आज जर बघितलं तर दीड लाख शेतकरी आहे. त्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी ॲग्रोबीट नावाचा एक ॲप पण बनवलेला आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना शेती कशा पद्धतीने केली जावी आणि शेतीला मार्गदर्शन करून त्यामध्ये शेतीचा खर्चाचा सगळा ताळेबंद त्याच्यामध्ये असतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्र नावाचं एक ॲप आता त्यांनी डिझाईन केलंय, फक्त शेतकऱ्यांच्या भल्यासाठी त्यांनी जो हा विडा उचललाय, त्या विडा उचललेला त्याच्यामध्ये आज जर बघितलं तर त्यांनी स्वतःचा एक सहभाग मीडिया नावाचा एक मीडिया तयार केलेला आहे. त्या मीडियाच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात आणि शेतकऱ्यांच्या ग्रामीण भागातल्या ज्या काय अडचणी आहेत त्यामध्ये आज जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करत आहे. त्याचं कारण असं आहे की एकतर छोटं छोट्या प्रकारची शेती एक एकर, दोन एकर, चार एकर, पाच एकराचे तुकडा तुकडे जे झालेले आहेत त्याच्यामुळे शेतीला उत्पन्न मोठ्या प्रमाणावर होत नाही आणि इस्रायल सारखी शेती आपल्याकडे केली जात नाही. त्यामुळे ती शेती कशी एकवटून एका ठिकाणी आणून त्याला मोठ्या प्रमाणावर शेतीचं रूप देऊन छोट्या जमिनीमध्ये साधारण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं मोठ्या उत्पन्न कसं घेता येईल. एका एकरामध्ये आज जर बघितलं तर त्यांच्या पंधरा प्रकारची जी फळं झाडं लावली जाते त्याच्यात जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर पेरू नावाचा एक सदाबहार नावाचा पेरू ते लागवड करतात. त्यामध्ये तीन हजार सहाशे तीस झाडं आज ते लागवड करतात. जर बघितलं तर एक एकराचं उत्पन्न काढल्यानंतर त्याचे सहा एकराचं उत्पन्न बनतं. म्हणजे एक एकराला
याचं सर्वांचं मार्गदर्शन कशा प्रकारे मिळू शकेल शेतकऱ्यांना?
आज जर बघितलं तर शेतकऱ्यांना ह्या प्रकारचे मार्गदर्शन देण्यासाठी त्यांनी सेपरेट प्रत्येक याला वेगळा व्यक्ती नेमलेला आहे. तो त्या पद्धतीचं सगळ्याचं ट्रेनिंग देतो. लाईव्ह त्याचं ट्रेनिंग त्याला त्या भागामध्ये मिळतं. त्या भागामध्ये जाऊन तुम्ही ती प्रकारची शेती बघू शकता. आज जर बघितलं तर कंपनीने टोटल सहाशे ते सातशे एकराची लागवड केलेली आहे. त्यामध्ये पेरू असेल, आंबा असेल. आज जर बघितलं तर जपानचा झेन प्रकारचा आंबा आज सोळाशे झाडांची त्यांनी लागवड केलेली आहे. साधारण सव्वीस एकराचं त्यांनी पेरूची लागवड केलेली आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार, शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांना आव्हान, गट शेती नावाचा जो प्रकार पूर्वी होता, गट शेती म्हणजे सर्व साधारण एक दहा शेतकरी पंधरा शेतकरी एकत्र येऊन त्यांनी कलेक्शन सेंटर घेऊन शेतीची गट शेती करून त्याच्यामधून एकच प्रकारचं फ्रूट जर त्यांनी लावलं, त्याच्यामध्ये सरांनी असं सांगितलं की तुम्ही दहा गट शेती गट शेतीसाठी सर शेतकऱ्यांनी गावामध्ये एकत्र येऊन त्यांनी जर त्यांनी सांगितलेलं एक जर क्रॉप असेल, समजा आपण म्हटलं की सरांनी सांगितलं की बाबा मी एवढा प्रकारचा माल मला एक्सपोर्ट करायचा आहे पेरू, तेवढ्याच पेरूची लागवड तुम्ही ह्या ठिकाणी करा, तर त्या पद्धतीचं जर त्यांनी लागवड जर केली तर त्यांना कदाचित त्या याच्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळू शकतं.
गट शेतीसाठी गट शेतीसाठी काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना? याच्यासाठी या क्षेत्राशी जोडण्यासाठी काय करायचं शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना याच्याशी जोडण्यासाठी काही वेगळं काय करायचं नाहीये. तर सरांना जे आत्ताचं जे सरांचं इम्पोर्ट एक्सपोर्टचं जे मॉडेल आहे ते पूर्ण मॉडेल त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी
पुढाकार कशा प्रकारे घ्यायचं, कोणापाशी?
भेटायचं? संपर्क.
संपर्क त्यांचा जर करायचा असेल तर सरांचं हेड ऑफिस हडपसरमध्ये आहे पुण्यामध्ये. त्याच्यानंतर एफ सी रोडला एक ऑफिस आहे, मुंबईमध्ये पण ऑफिस आहे एक्सपोर्टचं, दुबईला पण ऑफिस आहे, ओमानला पण ऑफिस आहे, कतारला पण ऑफिस आहे. यांची प्रत्येकाची सेपरेट टीम आहे. तुम्ही जर आला तर त्यांचा जो सहवाग मीडिया आहे त्यांच्याशी संपर्क साधला तर तुम्हाला बाकी सगळे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मिळू शकतात.